Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. आज मी तुम्हाला सोलापुरी स्पेशल जे वेळ अमावस्येला उंडे आणि भजी असतात ती उंडे भजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय पारंपरिक रेसिपी आहे. या हिवाळ्यात जेवढ्या भाज्या तुम्हाला शक्य होतात श मिळतील त्या सगळ्या या भजीमध्ये घालायचं. भजी म्हणजे एक गरगट्ट्याचाच प्रकार आहे. फक्त इतकंच की यात सगळ्या भाज्या आपण घालू शकतो. फक्त राजगिऱ्याची भाजी आणि जी चिगळाची भाजी मिळते ती यात घालायची नाही, कारण भाजी भाजीला चिकटपणा जास्त येतो. तर इथं माझ्याकडे पालक आहे, चुका, मेथी, त्याचबरोबर वांग, टोमॅटो, पेरू, मटार, बोरं आणि यात तुम्ही हिरवी चिंच घालू शकता, गाजर, ओला हरभरा, परत ओल्या तुरीच्या शेंगातल्या तुरीच्या बिया या तुम्ही घालू शकताय. अजून जितक्या तुम्हाला भाज्या काटमाटाची आहे, चाकपताची आहे, त्या पण भाज्या तुम्ही यात ॲड करू शकताय. त्याचबरोबर मी इथं कुकरला एक पाच ते दहा मिनिटं हरभऱ्याची डाळ थोडीशी इथं शिजवून घेतले, कारण यासोबत शिजायलाही वेळ लागेल. थोडी अगदी थोडीशी भाजी, थोडीशी डाळ आहे आणि शेंगदाणे घातले. तर आता या सगळ्या भाज्या आपण यात मिक्स करूया आणि पाणी जास्त घालायचं नाही. या भाज्यांचं जे मॉइश्चर आहे ते छान बाहेर पडतं. आणि मी फार तर यात एक वाटी पाणी घालणार आहे. जास्त पाणी घातलं तर भाजी पानचट होईल. तर आपण ही शिजायला ठेवूया. सगळ्या भाज्या या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी हे बोर जे आहेत ते असेच अख्खे पण मोजून टाकते, म्हणजे आपण भाजी पूर्ण स्मॅश करताना परत हे बोरांच्या तेवढ्याच आटोळ्या बाहेर आपण काढू शकतो. नाहीतर तुम्ही हे बोर पूर्ण उकलून आटोळ्या बाहेर काढलं तरी चालेल. तर भाजी छान मऊ अशी शिजवून घेऊ. गॅस चालू केला आहे आणि एक वाटीभरच आपण यात पाणी घालूया आणि आरामात तीन शिट्ट्यांमध्ये छान मऊसूत अशी ही भाजी शिजून निघेल. तीन शिट्ट्या करूया. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर छान थंड झालेला आहे. आता भाज्या पण छान शिजलेत. आपण एका पात्रात काढून घेऊ. स्मॅशरने तर स्मॅश करा किंवा मग एखाद्या पेल्यानं स्मॅश केलं तरी चालेल. एकदम मऊसूद असं भाज्या शिजलेल्या आहेत, त्यामुळं स्मॅश करायला फार काय कष्ट लागणार नाही.
तर आता मी हे स्मॅश करून घेते. आणखीन एक गोष्ट, आपण बोरं मोजून घातलेली होती. हे असे बोर शिजून त्याची आटोळी, हे बघा तुम्ही बघू शकताय, बोर शिजून पूर्ण विरघळून गेलेला आहे. आटोळी आपण बाजूला काढूया. तर आपण भजीची फोडणी करून घेऊया. मी तर तेल ता कढई गॅसवर ठेवले, गॅस ऑन केला आहे आणि एक दीड ते दोन डाव आपण यात तेल घालू. भजी छान दाटसर होण्यासाठी आपण गरगट्ट्यात पण घालतोच, त्याचप्रमाणे थोडंसं ज्वारी किंवा बेसन नाही तर मग बाजरीचं पीठ लावलं तरी चालेल. मी इथं एक चमचा ज्वारीचं पीठ याला लावते. तेल छान तापलं, आता आपण मोहरी उडवून घेऊ. छान मोहरी उडली, तडतडली की मग आपण जिरे घालूया. मोहरी छान तडतडते, जिरे छान फुलवून घेऊ. मी आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीर घालून पेस्ट केले, ती आपण घालूया. थोडीशी हळद आणि आता आपण स्मॅश करून घेतलेली ही भाज्या. आणि पाणी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे शिजवताना फक्त मी एक वाटी पाणी घातले होते. भजी ही भजीची कन्सिस्टन्सी ही याच पद्धतीने असते, आपल्याला जास्त पातळ करायची नाही. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालू आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण याला छानपैकी वाफ काढून घेऊ. एक उकळी म्हटलं तरी चालेल. मस्त असं सोलापुरी बेत. आता वेळामोशासाठी उंडे भजी, अंबील, ज्वारीचा खिचडा, भात, वरण हे स्पेश स्पेशल मेनू असा सोलापूरचा असतो. मराठवाड्याकडे पण उंडे आणि भजीच असतात. त्याचबरोबर शेंगदाण्याच्या पोळ्या, पुरणपोळ्या यांचासुद्धा नैवेद्य शेतातल्या पांडवांना असतो. तर आता मी झाकण ठेवते आणि दोन ते तीन मिनिटांची छान वाफ काढून घेऊ. मी इथे एक दोन कप बाजरीचं पीठ घेतले. आता त्यात चवीनुसार मीठ घालूया. आणि आता काय नाही, सिम्पलच प्रोसेस. आपण बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरीचं पीठ कसं घेतो म्हणून त्याचप्रमाणे हे पण मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी ॲड करत आपण हे छान एक गोळा करून घेऊया.
छान घट्ट असा गोळा करूया. बाजरी आणि या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या या हिवाळ्यात सगळ्या जवळजवळ सगळ्या भाज्या हिवाळ्यात अवेलेबल होतात. त्यामुळे बाजरी असते, ज्वारीचा हुरडा येतो. मग हे जर आपण या सीझनला याचा उपभोग घेतला आणि आपल्याला या ज्या चार महिन्यात या सगळ्या धान्यांमधून भाज्यांमधून जी ऊर्जा मिळते ती आपल्याला पूर्ण वर्षभर फायदेशीर असते. त्यामुळं ही भजी करण्याची जी पद्धत पारंपरिक निघाली, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक जुन्या गोष्टीला सुद्धा सायंटिफिक रिझन असतंच. प्रत्येक गोष्टी काय अशा उगाच तयार केलेल्या नाहीत. त्यामुळं परंपरेनुसार हे चालत आलेले आहेत. आता सध्या मोडीत येत आहेत, ती तो प्रश्न तर वेगळाच. सगळ्या भाज्या एकत्र करून शिजवायचं आणि त्याच्या जोडीला जोड अतिशय जास्त ऊर्जा असलेली ही बाजरी त्याच्यासोबत हे कॉम्बिनेशन. मग त्या काळात काही दवाखाना होताच का ऊर्जा साठवायसाठी आपल्याला? नाही. त्यामुळे या गोष्टी परंपरेनुसार आलेल्या आहेत, तर त्यामुळे यांचा उपभोग घेणं घेणं गरजेचं आहे. तर आपण आता हे बाजरीचं पीठ छान मळून झालेलं आहे. आता याचे उंडे करून घेऊया. उंडे पण करण्याची सिंपलच प्रोसेस आहे. या मळलेल्या पिठाचा एक पोर्शन घ्यायचा आणि उंडे मध्यभागी हाताच्या या मध्यावर हे उंडा असा करून घ्यायचा, असं भोवऱ्याचा आकार आला. उंडा घेऊन तो वळताना आपण हा मध्यावर घ्यायचा, छान असा भोवऱ्यासारखा आकार त्याला येऊ द्यायचा, म्हणजे टोकदार. अजून एक करून दाखवते मी तुम्हाला. हे या पद्धतीनं हे याला म्हणायचं उंडे. तर आता हे मी सगळे करून घेते आणि छान वाफून घेऊया. त्याचीही वेगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. आता उंडे शिजवायची जी मी पद्धत तुम्हाला सांगणार आहे तर ती अगदी पारंपरिक आहे. मी हे ज्वारीचे जे धाटं असतात त्याचे हे पानं आपण घेतलेत आणि कढईत पण मी पाणी घातले, उकळायला ठेवले आणि त्यात थोडेसं थोडेसे पानं कट करून ठेवलेत. आता ही अशीच ही चाळणी, या चाळणीत आपण हे पानं ठेवलेत. आता यावर आपण उंडे करून ठेवूया. कढईतलं पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण हे उंडे या पद्धतीनं या पानांवर ठेवूया.
या पानांचं जे ॲरोमा याच्यात उतरणार आहे या उंड्यांमध्ये अप्रतिम अशी चव लागते. एवढा छान जर घमघमाट याचा सुटतो. आणि सोलापूर भागात हे उंडे आणि भजी वेळामोशेला जो असतो ते आदल्या दिवशी रात्री केलं जातं. ते काही इन्स्टंट होत नाही सकाळी उठल्या उठल्या. त्याला रात्रभर भजी ही चुलीवर किंवा कोळशाच्या आरावर शिजवली जाते आणि हे उंडेसुद्धा रात्रीच करून घेतात, कारण की मोठ्या प्रमाणात असतं. ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनासुद्धा मित्र मैत्रिणी आपले पाहुणे रावळे त्यांना आपल्या शेतात इन्व्हाइट करायचं असतं. आणि आमच्या इकडे तरी वेळामोशाच्या दिवशी संपूर्ण गाव अगदी शांतता, एक शुकशुकाट पसरलेला असतो गावात, कारण की स प्रत्येकांना शेती असल्यामुळे सगळे आपापल्या शेताला जातात. इतकं भारी ते फिलिंग असतं ना शेतात जाऊन हे उंडे भजी, परत नैवेद्य दाखवताना जे उंडे भजी, आंबील आणि खिचडा हे पूर्ण सगळं एकत्र मिक्स करायचं आणि ते ज्वारीच्या पांडवांना नैवेद्य दाखवायचं. परत ज्वारीच्या सगळ्या शेतातून ते फिरत ज्वारीचं पान घेऊन ते सगळ्या रानात शिंपडत जायचं आणि म्हणताना चांग भलो घरको चलो असं भरपूर काय काय म्हणतात. आम्ही सगळे फिरायचो पूर्ण शेतात. मस्त एक फिलिंग होतं. लहान असताना एक वेगळंच असतं. लहानपण देगा देवा कशाला म्हणतात मग. तर आता उंडे आपले तयार आहेत आणि मी झाकण ठेवते. आरामात एक दहा ते पंधरा मिनिटं छान वाफून घेऊया. एक बारा ते पंधरा मिनिटाच्या नंतर आपण हे बघतोय मस्त उंडे तयार आहेत. वास तर एवढं छान येतोय ना. आता हे ज्वारीचं पान आणि त्याच्यावर शिजवलेले उंडे, यावर तुम्ही कडबोळ्या, फळं हे पण शिजवू शकता बरं का, मस्त लागतात ते, एवढे भारी चव लागते ना. तर आता हे आपले उंडे तयार आहेत. आणि विशेष म्हणजे आपण चाळणीला तेल लावतो की नाही, तेलाची सुद्धा गरज नाही हे पान जर घातल्यानंतर. फ्लेवर तर फ्लेवर आहेच, चविष्ट पण आहे, पौष्टिक आहे आणि तेलसुद्धा आपण वापरत नाही, त्यामुळं आणखीन थोडं पौष्टिकतेसोबत गुणकारीसुद्धा. तर आता मी हे काढून घेते आणि मस्त असं सर्व करूया उंडे आणि भजी.
तर अशा पद्धतीनं सोलापूरची वेळ अमावस्येची जी खासियत आहे उंडे आणि भजी तयार आहे. मस्त उंडे वाफलेत, छान वाफून घेतलेले आहे आणि भाजी तर तुम्ही बघितलीच, भरपूर अशा भाज्या जितक्या आपल्याला या हिवाळ्यात अवेलेबल होतील त्या सगळ्या घाला आणि मस्त असं उंडे भजीचा आस्वाद घ्या. या हिवाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही कधीही केलं तरी फारच उत्तम असा मेनू आहे, पौष्टिक आहे, ऊर्जायुक्त आहे आणि चवीला तर खूपच स्वादिष्ट लागतं. आता याच्या सोलापूरची आपली गड्डा यात्रा असते की नाही, त्यात बाजरीची भाकरी आणि ही भजी, भरलं वांगं, उंडे भजी हा अप्रतिम असा मेनू असतो, स्टॉल असतं त्याचं. त्यामुळं तुम्ही एकदा तिथं खाऊन तर बघाच आणि ही पण रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कमेंट बॉक्सला छान कमेंट टाका आणि जी माझी स्पर्धा आहे किचन क्वीन, त्यासाठी छान असे व्हिडिओ पारंपरिक असू देत, नवीन असू देत, मस्त नाविन्यपूर्ण पूर्ण असतील तरी व्हिडिओ करा आणि सेंड करा आणि आकर्षक व्ह्यूज मिळवा, आकर्षक बक्षिसं मिळवा. Thank you.